नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते मुक्ताने आता सावनीला फोन केलेला असतो आणि ती सावनीला म्हणत असते की आमच्या घरी आज मेहंदीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही सईला इथे पाठवाल का? तेव्हा आता लगेच सावनी बोलते, अगं हो मुक्ता, सई तुझी पण आहे ना, ठीक आहे मी तिला पाठवते. त्यावर मुक्ता म्हणते हो चालेल, मग ठेवू का? तर लगेच हर्षवर्धन म्हणतो काय झालं एवढं हसायला? तर लगेच सावनी म्हणते हर्षवर्धन कसं आहे ना माहिती आहे का, जेव्हा मला गरज असते ना तेव्हा ही मुक्ता लगेच माझ्या मदतीला धावून कशी येते ना मला कळतच नाही. आता बघ आपल्याला पार्टीला जायचं होतं ना, मग लगेच तिचा फोन आला सईला माझ्याकडे मेहंदीला पाठव म्हणून. तेव्हा हर्षवर्धन सावनीला बोलतो अगं आपण सईला सांभाळण्यासाठी या मुक्तालाच मेड बनवायचं का? तेव्हा मात्र आता लगेच हर्षवर्धनचं हे बोलणं ऐकल्यानंतर सावनी म्हणते अरे हर्षवर्धन असा कसा विचार करतो तू तिच्याबद्दल, ती एक डॉक्टर आहे आणि ती कशी मेड होऊ शकते? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो ठीक आहे चला आता आपल्याला पार्टीला जायचं आहे ना, मग आपण सईला तिच्याकडे सोडूया, मात्र तू तिला विचार बरं का ती नेमकं कुणाबरोबर लग्न करते. तर सावनी म्हणते अरे त्याची काही गरज नाही आहे, ती ज्याच्याबरोबर लग्न करते त्याचा आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. तर इथे आता लकी, स्वाती, कोमल सर्वजण डान्सची प्रॅक्टिस करत असतात. तेव्हा महादेव मामा म्हणतात अगं इंद्रा असं कसं डान्स करतायत हे, जा बरं तू शिकव त्यांना. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते अगं कोमल किती मस्त डान्स करते बाई माझी कोमल, अगं मामाला तरी बोलव डान्स करायला. तेव्हा लगेच कोमल महादेव मामांना डान्स करण्यासाठी आग्रह करते. तर लगेच मामा म्हणतात आपण कोळी लोक आहोत कोळी, असं कोळी गीत लावायचं आणि मस्त धिंगाणा घालून डान्स करायचा. तेव्हा आता महादेव मामाही डान्स करायला उठलेले असतात. तर सर्वजण नाचायला लागलेले पाहून इंद्रा म्हणते आता कसं कोळी माणसांसारखं वाटतंय, सगळ्यांनी म्हणायला पाहिजे ही कोळी लोक खूपच छान डान्स करतात. तेव्हा आता इथे डान्सची प्रॅक्टिस चालू असतानाच मिहीर ऑफिसला निघालेला असतो. तर इंद्रा म्हणते अरे मिहीर जेवण करून घे ना. तेव्हा मिहीर म्हणतो नाही नको, मला ऑफिसला जायचं आहे, अर्जंट काम आहे. तर लगेच इंद्रा म्हणते नाही, आता जोपर्यंत लग्न होत नाही ना तोपर्यंत काम बंद आहे. तर आता इथे लक्की म्हणत असतो हा मिहीर जर इथे थांबला ना माझ्या आणि मिहिकामध्ये, त्यामुळे त्याला इथे थांबायला नको. लगेच इंद्रा मिहीरला म्हणते नाही मला काही माहीत नाही, कोमल जा बरं मिहीरला डान्स करायला घे. मग लगेच कोमलही मिहीरला डान्स करायला बोलवते. मग आता सर्वजण मस्त नाचत असतात. तेव्हाच बाबू काका तिथे येतात. तर लगेच महादेव मामा म्हणतात चला तुम्हाला नाही डान्स करायचा का? त्यावर लगेच स्वाती म्हणते हो हो पप्पा चला पटकन डान्स करायला. तर लगेच बाबू काका म्हणतात माधवी मॅडमने मला सांगितलंय ना शास्त्रीय संगीतावर भरतनाट्यावरती डान्स करायचं. आता मात्र सर्वजण लगेच बाबू काकांना हसायला लागतात. त्यानंतर इथे सावनी आणि सई तयार झालेले असतात. तर लगेच सई सावनीला म्हणते मम्मा कधी जायचं आहे आपल्याला मुक्ता आंटीकडे आणि तिथे कोण कोण असणार? तेव्हा सावनी म्हणते मम्मा मुक्ता आंटीची आणि तिची बहीण आणि मुक्ता आंटी फक्त एवढ्याच असणार आहे. तेव्हा लगेच सई म्हणते, तिथे पप्पा असेल का गं मम्मा? तर लगेच सावनी म्हणते, कशाला हवाय तुला पप्पा? तेवढ्यात हर्षवर्धन येतो आणि म्हणतो, मी आहे ना तुझा डॅडी आणि मी तुला जीव लावतोय ना, सांभाळतोय ना. तर लगेच सावनी म्हणते, अरे बापरे, सईबद्दल तुझ्या मनात कधीपासून एवढं प्रेम यायला लागलं? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, सईबद्दल नाही, जेव्हा सागर हिच्यावरती जास्त प्रेम करतो हे मला समजतं ना, मग लगेच मला खूप राग येतो आणि सागरला जी वस्तू आवडते ती मला खूपच आवडते, त्यामुळे सागरपासून मी तुम्हा दोघींनाही हिसकावून घेतलेलं आहे. आता सावनी हर्षवर्धनला म्हणते, आम्ही काही वस्तू नव्ह आहोत, आम्ही माणूस आहोत. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, हो वस्तूसारख्याच आहात तुम्ही आणि मी तुम्हाला सांभाळतोय ना, त्यामुळे चला आता पटकन. आता मात्र सावनीला खूपच राग आलेला असतो, मात्र ती रागाने हर्षवर्धनकडे बघते, काहीही न बोलता लगेच ती सईला म्हणते, चल सई बाळा, आपल्याला जायचंय ना, उशीर होतोय. तर लगेच हर्षवर्धन म्हणतो, हो जायचंय, परंतु सई बाळा तिथे गेल्यानंतर सारखं सारखं पप्पा पप्पा करायचं नाही बरं का. आणि सावनी, तू मुक्ताबरोबर बोलून घे, ती नेमकं कुणाबरोबर लग्न करते ते. आणि आता कोर्टात हिअरिंग आहे, त्यामुळे मला तर खूपच आनंद झालाय, कारण आता मी सागरला फायनली हरवणार आहे आणि सईची कस्टडी आपल्याकडे मिळणार आहे. त्यामुळे आता सागरला हरवण्याचा आनंद खूप काही वेगळा आहे. त्यानंतर इथे आता मेहंदीची सर्व तयारी झालेली असते. इकडे इंद्राच्या घरी बाबू काकांनी खूप मस्त असे घर सजवलेले असते. तर लगेच इंद्रा म्हणते, अरे बापरे, खरंच सागरचे पप्पा खूपच मस्त डेकोरेशन केले हो तुम्ही. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, अगं मम्मी असं काय करते, माझ्या लग्नाला पण असंच डेकोरेशन केलं होतं ना. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, नाही गं बाई, यावेळेस जरा जास्तच आहे, मनासारखी सून भेटली ना त्यामुळे. पण जाऊ दे, सगळा एकविरा आईचा आशीर्वाद आहे. तर लगेच स्वाती म्हणते, चला चला टाइमपास करू नका, मला मेहंदी काढायची बरं का. तर लगेच लकी म्हणतो, ए काय तुझं लग्न आहे का, एवढी का उतावळी झाली तू मेहंदी काढण्यासाठी? तेव्हा स्वाती म्हणते, लग्न माझं नाही पण मी करवली आहे, माझा मान आहे तो मेहंदी काढण्याचा, त्यामुळे मला हात भरून मेहंदी काढायलाच हवी. तर इंद्रा म्हणते, हो गं बाई माझ्या स्वाती, तुला हवी तेवढी मेहंदी काढ, हवी तेवढी मज्जा कर. तर आता सर्वजण खूपच खुशमध्ये असतात. त्यानंतर इकडे मुक्ताच्या घरी माधवीचीही सर्व तयारी झालेली असते. तर लगेच मेहंदी काढण्यासाठी सर्व मुली आलेल्या असतात. आता माधवी मात्र खूपच खुश असते आणि म्हणत असते, अरे मुक्ता कुठे, तिचं आवरले का नाही, पटपट चला बरं. तर लगेच पोरू काका म्हणतात, आवरत आहे ती, येईलच इतक्यात, आता तुमचं झालंय ना, चला मग आपल्याला जायचंय पटकन. तर आता इथे मुक्ता खूप सुंदर अशा पद्धतीने लुक करून आलेली असते, खूप छान दिसत असते. तेव्हा लगेच माधवी तिच्याकडे बघत असते आणि म्हणते, अरे बापरे, माझी मुक्ता किती छान दिसते. तर आता सर्वजण तिच्याकडे बघतच असतात. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, कशी दिसते मी आई, मस्त दिसते ना? तर लगेच पोरू काकाही तिच्याकडे डोळे भरून बघत असतात. त्यानंतर इथे इंद्राच्या घरी सागर हा ऑफिसमध्ये निघालेला असतो, बाहेर फोनवर बोलत असतो. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, सागऱ्या आता काम बंद बरं का, फोन वगैरे घ्यायचा नाही, आता तुला मेहंदी काढायची आहे, इथे सर्वांबरोबर डान्स करायचा आहे आणि मंगळसूत्र घेऊन येतीलच ते लोक आता इतक्यात, त्यामुळे परत म्हणायला नको कुठे गेला सागर, कुठे गेला सागर, त्यामुळे आता इथून कुठेही हलायचं नाही, तुला सांगून ठेवते बरं का. तेव्हा आता स्वाती म्हणते, अगं मम्मी जाऊ दे ना त्याला बाहेर, आपण एन्जॉय करतोय ना, मग तो येईल ना परत लगेच. तेवढ्यात आता सागरला लगेच सईचं आठवत असतं की सईने त्याला खूप प्रेमाने स्वतःच्या हाताने बनवून अंगठी दिलेली असते, मात्र ती अंगठी त्याला मुक्ताला द्यावी लागते. तर लगेच तो मनात विचार करतो आणि म्हणतो, आता या मुक्ताला मला भेटावंच लागेल आणि माझी सईची अंगठी मला घ्यावी लागेल. तर लगेच तो मुक्ताला मेसेज करत असतो. तर इथे आता स्वाती म्हणत असते, अरे मम्मी चला ना पटकन, मला खूप सारी मेहंदी काढायची आहे, चला बरं पटपट आवरा. त्यानंतर इथे आता मुक्ताच्या घरीही सर्वजण मेहंदी काढण्यासाठी तयार झालेले असतात. तर लगेच मंजिरी मुक्ताबरोबर बोलत असते. तेवढ्यात मयुरेश तिथे येतो आणि म्हणतो, मंजिरी बाजूला हो, बाजूला हो, मला मुक्ताबरोबर सेल्फी काढायचा आहे, चल बरं सरक. तर आता मंजिरी म्हणते, मला बाजूला व्हायला सांगतोय तू? तर आता लगेच पोरू काका, माधवी सर्वजण मयुरेशला खूप हसत असतात. आता सर्वजण खूपच आनंदात असतात. तर मुक्ताही हे बघून खूपच खुश झालेली असते, कारण तिचे आई वडील खूप दिवसांनी खूपच आनंदात दिसत असतात. तेव्हा आता माधवी म्हणते, चला आधी नवरीबाईला मेहंदी काढू द्या, मग आपले नंबर लावूया. तर तेवढ्यात मुक्ता लगेच सागरचा मेसेज बघते. तर त्याने मुक्ताला बाहेर भेटण्यासाठी बोलवलेलं असतं. तर मुक्ता म्हणत असते, आता या सागरने कशासाठी बाहेर बोलवलंय मला काय माहिती, जाऊन बघावं लागेल. नंतर मग आता माधवी, मिहिका सर्वजणांनी डान्स प्रॅक्टिसला सुरुवात केलेली असते. सर्वजण डान्स करून बघत असतात, आपला मेहंदीला जमला पाहिजे ना, असे माधवी म्हणत असते. तर मुक्ता म्हणते, हो हो तुम्ही करा प्रॅक्टिस, मी आलेच तोपर्यंत. तर इथे स्वाती व इंद्रा सर्वजण मेहंदी काढण्याच्या तयारीला लागलेले असतात. तर लगेच सागर आणि मुक्ता दोघेही भेटण्यासाठी बाहेर आलेले असतात. तर लगेच सागर मुक्ताला म्हणतो, ही घ्या, तुम्हाला अंगठी हवी होती ना, धरा अंगठी आणि माझी ती अंगठी द्या. तर मुक्ता म्हणते, नाही नको, मला अंगठी नको, माझ्याकडे अंगठी आहे नाही माझ्या सईची. तर लगेच सागर म्हणतो, ती अंगठी तुमची नाहीये, सईने मला दिली, त्यामुळे ती मला हवी आहे. तर लगेच मुक्ता म्हणते, नाही मिळणार, ती माझ्या सईची अंगठी, आता मी तुम्हाला नाही देणार. तेव्हा आता सागर म्हणतो, आणि लग्नाचा शालूही आमच्याकडूनच असेल बरं का, त्यामुळे चला आपण ती घ्यायला जाऊ. तेव्हा लगेच तिथे हर्षवर्धन आणि सावनी आलेले असतात आणि ते सागर आणि मुक्ताला एकत्र बघतात. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, हे दोघे सारखे सारखे एकत्र का असतात, काय काम असतं काय माहिती यांचं. तर लगेच सावनी म्हणते, अरे आता हिअरिंग जवळ आली ना, त्यामुळे तू तिच्या पुढं पुढं करत असेल. तर इथे आता सागर म्हणत असतो, चला जाऊया. तर मुक्ता म्हणते, नाही नको, तुम्हाला जे आवडेल ती घेऊन या, माझं तसं काही नाही. तेव्हा लगेच सागर म्हणतो, जगातील पहिलीच मुलगी असेल जिला आपल्या शालूबद्दल काही पडलेलंच नाही. तेव्हा सावनी म्हणत असते, अरे आता तो मुद्दाम तिच्या जवळ पुढे पुढे करत असेल, आता त्याला तिची गरज आहे ना, पण तू काळजी करू नको, सगळा निकाल आपल्या बाजूनेच लागणार आहे. त्यामुळे हर्षवर्धन तू चिंता करू नको. आता सईने मुक्ताला आणि सागरला एकत्र बघून तिला खूपच आनंद झालेला असतो. तर लगेच ती म्हणते पप्पा. तर लगेच हर्षवर्धन म्हणतो जा आणि मुक्ताबरोबर बोलून घे, तुला सांगितलंय ना. मग सावनी म्हणते ठीक आहे. तर इथे सागर म्हणतो मग नंतर तोंड वाकडे करू नका. तेव्हा मुक्ता म्हणते मी काय नंतर तोंड वाकडे करते का, मी सांगितलंय ना तुम्ही जी साडी आणाल ती मला पटेल. मग लगेच सावनी इथे सईला घेऊन मुक्ताकडे आलेली असते. तर सागर तिथून निघून गेलेला असतो. तर सावनी म्हणते मग काय मुक्ता, सगळं व्यवस्थित आहे ना, शेजारी जास्त त्रास देत नाही ना? तेव्हा मुक्ता म्हणते नाही नाही. तर सावनी म्हणते तसं काही असेल तर सांग बरं का मला, काय बोलत होता सागर तुझ्याशी? आता मात्र सावनीला काय उत्तर द्यावं हे मुक्ताला काही सुचत नसतं. ती शांत बसलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की सई मुक्ता आंटीकडे आलेली असते आणि ती मुक्ताच्या हातातील ती एस फॉर सागरची अंगठी बघते. तर लगेच सईला समजते की मुक्ता आंटी तिची आई होणार आहे. तेव्हा लगेच ती मुक्ता आंटीला म्हणते आई. तेव्हा मुक्ता मात्र खूपच खुश होते. जगातील सर्वात मोठा आनंद आज तिला मिळालेला असतो. तेव्हा मुक्ता म्हणते काय बोललीस बाळा तुम्हाला? तेव्हा सई म्हणते तू माझ्या पप्पाबरोबर लग्न करणार आहे ना, मग तू माझी आईच होणार आहे ना आजपासून. तर लगेच आता मुक्ता व सई दोघेही एकमेकींना मिठी मारतात. हे बघून सागरलाही खूपच आनंद झालेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.